पूजा स्थानावर या वस्तू ठेवा, देवी लक्ष्मीची कृपा राहील, आर्थिक समस्या सुटतील. घरात पूजा स्थळाला सर्वात पवित्र मानलं जातं. हिंदू धर्मात पूजा पठण करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच पूजेत वापरण्यात येणाऱ्या काही गोष्टींना अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. मान्यता आहे की या वस्तूंना पूजा घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. त्याशिवाय सुख, समृद्धी आणि प्रगतीचे मार्गही मोकळे होतात. चला जाणून घेऊ वास्तुशास्त्रानुसार कुठल्या गोष्टी पूजा घरात ठेवणे शुभ असते. शंख. पूजा घरात शंख ठेवणे अत्यधिक शुभ असते. समुद्र मंथनावेळी देवी लक्ष्मीसोबत शंखही निघाला होता. पूजेनंतर शंखनाद करणे चांगलं असते. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धन राहतं. शाळीग्राम. शाळीग्राम भगवान विष्णूचे रूप आहे. त्याची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. शाळीग्रामची पूजा तुळशी पानांसोबत केली जाते. यामुळे घरात सुख, समृद्धी राहते. घंटी. घंटीच्या आवाजात सकारात्मक ऊर्जा असते. मान्यता आहे की ज्या घरांमध्ये घंटीचा आवाज नियमित येतो तिथे सकारात्मकता राहते आणि निगेटिव्ह शक्ती दूर राहतात. पूजा अर्चना करताना घंटी वाजवणे चांगले असते. मोरपंख. अनेक लोक आपल्या घरात मोरपंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार याला शुभ मानलं जातं. भगवान श्रीकृष्णही मुकुटावर मोरपंख लावतात. मोरपंखामुळे संपत्तीत वृद्धी होते. त्याशिवाय यामुळे घरात सुख, शांती राहते.
गंगाजल. कुठल्याही देवी देवतांची पूजा असेल किंवा कुठलं अनुष्ठान असेल त्यामध्ये गंगाजलचं विशेष महत्त्व असते. गंगाजलला पितळ आणि चांदीच्या पात्रात भरून ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. यामुळे घरातील संपत्तीत वाढ होते. कलश. पूजेदरम्यान घरात कलश ठेवला जातो. यामुळे घरात सुख समृद्धी राहते. कलश भगवान गणेशाला अतिप्रिय आहे. व्यस्त जीवनामुळे रोज कलश स्थापन करणे कठीण आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर स्नान करून तांब्याच्या पात्रात जल भरून त्यामध्ये आचमनी नक्की टाका आणि सायंकाळी पुन्हा हे जल बदला. कलशाच्या पाण्याला झाडात प्रवाहित करा. पूजा घरात या गोष्टींना ठेवल्याने सुख, समृद्धी आणि धनवृद्धी होते. सोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.